नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ग्रोव्हिजन इकोकेअर प्रतिनिधी नितीन काकडे, राहणार वावना, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. आपण आलेलो आहोत पिशोर एरियामध्ये. पिशोर एरियात सर आपले नाव सांगा.
निवृत्ती वामन मोकासे.
निवृत्ती मोकाशे भाऊ आणि योगेश मोकाशे भाऊ यांच्या शेतामध्ये आपण आलेलो आहोत.
योगेश मोकासे.
ही जी मिरचीचा प्लॉट तुम्ही बघताय, तर या मिरचीच्या प्लॉटवर सुरुवातीपासून ग्रोव्हिजन इकोकेअर कंपनीचे जैविक प्रोडक्ट आपण वापरत आहोत. कमीत कमी 80% जैविक प्रोडक्टवर हा प्लॉट आहे आणि 20% इन्सेक्टिसाईड, फंगीसाईड आपण जे आहे तर त्या केमिकलमधून फवारण्या टाकत आहे काही प्रमाणामध्ये. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीनं या मिरचीचा प्लॉट तयार झालेला आहे. तर आपण जाणून घेऊयात योगेश भाऊ आणि निवृत्ती भाऊ यांच्याकडनं. योगेश भाऊ, हा प्लॉट आपण जेमतेम किती टायमिंग झाला या प्लॉटला लागवड करून?
लागवड जवळपास 2-2.5 महिने समजा.
3 महिने सरासरी,
2-2.5, हां,
2 3 जवळजवळ गेला.
हा.
जेमतेम 3 महिने झालेले आहेत. तर 3 महिन्यामध्ये आता आपण बघू शकतो अशा पद्धतीने त्याची ग्रोथ झालेली आहे. आणि ही व्हरायटी कोणती आहे?
गौरी.
गौरी गौरी.
गौरी व्हरायटी आहे. गौरी व्हरायटी आहे, पूर्णपणे टवटवीत, पूर्णपणे फ्रेश आणि चांगली वाढ, खूप डेरेदार आणि एक एक लावलेलं आहे. तर एक मिनटं तुम्ही बघू शकता,
माल कसा आहे?
हा पहिला तोडा आहे आणि मिरचीची क्वालिटी पण बघा, पहिल्या तोड्याला खूप छान पद्धतीनं क्वालिटी आलेली आहे.
इकून फिरवा असं.
बेस्ट, जबरदस्त. आज तारीख आहे 4 एप्रिल 2025 आणि जेमतेम 1 जानेवारी 2025ला या प्लॉटची लागवड झालेली होती. म्हणजेच कमीत कमी 3 महिने पूर्ण झालेले आहेत आणि 3 महिन्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं प्लॉट डेव्हलप झाला. खूप चांगला माल लागलेला आहे मिरचीला, खूप टवटवीत नवीन नवीन शेंडे वगैरे फुटत आहे. त्याच्यानंतर फुल जे आहे तर फुलंही खूप चांगल्या प्रमाणामध्ये फुलधारणा झालेली आहे. तर आपण जाणून घेऊयात शेतकरी निवृत्ती भाऊ यांच्याकडनं की यांना आपल्या ग्रोव्हिजन इकोकेअर प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटत आहे, ते आपल्या प्रोडक्टवर आनंदी आहे की त्यांचं काय म्हणणं आहे. सर, तुम्हाला काय वाटतं, ग्रोव्हिजन इकोकेअर प्रोडक्ट तुम्ही सुरुवातीपासून वापरताय तर तुम्हाला रिझल्टच्या बाबतीमध्ये काय वाटतंय?
रिझल्ट एक नंबर देतो.
एक नंबर आहे ना? बरं बरं. तुम्हाला काय वाटतं, जैविक वापरायला पाहिजे की केमिकल वापरायला पाहिजे चांगला प्लॉट राहण्यासाठी?
जैविक.
जैविक वापरायला पाहिजे. बरं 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 बरं. सर, आता तुम्हाला आता सध्याच्या जी स्टेज आहे तर सध्याच्या स्टेजला तुम्हाला काय वाटतं की तुम्हाला अजून काय काय आवश्यक आहे, काय करायला पाहिजे तुम्ही अजून याच्यामध्ये?
आता माल पाऊस ना पाहिजे आमचा माल असं फुल पकडलं पाहिजे समजा आम्हाला.
बरं बरं, फुलधारणा.
हां, माल वाढीत व्हायला पाहिजे आमचा.
माल वाढी झाला पाहिजे आमचा.
बरं बरं बरं.
आज 2 क्विंटल निघलं तर उद्या 4 निघालं पाहिजे समजा.
बरं बरं बरं
वाढीव आणि थोडंसं लवकर वरून आणण्यासाठी काहीतरी प्रयत्न करा.
बरं बरं बरं. निवृत्ती भाऊ आणि योगेश भाऊ यांची अशी इच्छा आहे की माल जास्तीत जास्त वाढला पाहिजे, फुलधारणा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये झाली पाहिजे. तर यांना आपण जे आहे तर ग्रो बहार आणि ग्रो 77 आणि ब्रह्मास्त्र ब्रह्मास्त्र हे ड्रिचिंगला, ग्रोबहार आणि 77 जे आहे तर आपण यांना फवारणीला देणार आहेत. अशा पद्धतीनं प्लॉट व्यवस्थित पद्धतीनं पुढं जात आहे आणि नक्कीच कमी खर्चामध्ये अधिक उत्पन्न मिळवून देण्यासाठी आम्ही शेतकरी बंधूंसोबत नेहमी कार्यरत आहोत आणि आम्हाला खूप आनंद आहे. जेव्हा शेतकरी मित्रांच्या चेहऱ्यावर आम्ही समाधान बघतो तर तेव्हा आम्हाला खूप खूप आनंद होतो आणि नक्कीच आम्ही शेतकरी बंधूंसोबत नियमित कार्यरत राहणार आहोत. खूप खूप धन्यवाद. Thank you.